आणि व्हिडिओ असे आक्षेपार्ह व्हायरल केले जात आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला की आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही हे करणं अतिशय चुकीचं आहे आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता चांगल्या हेतून हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याच योग्य आकलन करता आलं नाही त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही किंवा अशा ठिकाणी आपण ज्या पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लोटकर ग्रस्त या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे यावर राजकारण करणं